परळी तालुक्यातील घाटनांदूर नजीकचं हे वृद्धाश्रम आहे आणि हे सगळे वृद्धाश्रमामध्ये हे राहणारे लोक आहेत. मी विनंती करतो की सगळ्या च्या लोकांच्या चेहऱ्यावर एकदा आपला कॅमेऱ्याने नजर मारूत. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर जशी आपल्या घरामध्ये जेवढी प्रसन्नता मिळते तेवढीच प्रसन्नता त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळते. मात्र काही जणांच्या चेहऱ्यावर काही विचारग्रस्त देखील हे वृद्ध दिसत आहेत. मात्र हे वृद्धाश्रम कसे चालवतायत, वृद्धाश्रमाला सहकार्य प्रशासनाचं कशा पद्धतीमध्ये लागतंय, हे वृद्धांना इथपर्यंत येण्याची गरज का भासली, एक वेगळी दिलखुलास चर्चा जी आहे ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. वृद्धाश्रम चालवणारे देखील मंडळी माझ्यासोबत आहेत, मात्र या वृद्धांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कुठून आलेले आहेत तुम्ही इथं?
मुक्काम पोस्ट तळेगाव घाट, तालुका अंबाजोगाई, जिल्हा Beed, तळेगाव घाट येथून इथं आलेलं आहे.
का इथपर्यंत येण्याची गरज का भासली? एकदम चांगल्या घरातले तुम्ही दिसताय, चेहऱ्यावर एक वेगळं तेज आहे, तरी मात्र इथपर्यंत येण्याची गरज का?
नाही नाही. इथं आल्यानंतर मला खूप सुख मिळालं, शांती मिळाली, आरामी मिळाली. घरी खूप त्रास होता म्हणून मी घर सोडून इथं आलो. इथं
काय बरं, घरी नेमकं काय त्रास होतो?
मुलाचाही त्रास होता. मुलगा जरा दारुड्या व्यसनी आहे. व्यसनी असून अंगावर येत होता, हानमार करीत होता, म्हणून मी इथं आलेलो आहे.
बर, तुम्ही दादा, तुम्ही कुठले?
मी पुष.
बर, का बरं इथपर्यंत येण्याची गरज का भासली? शेती वगैरे आहे? बर.
पोराच्या नावाची केली.
पोराच्या नावची केली. आता तुमच्या नावचं काहीच नाही शेत जमीन?
काही नाही.
बर. आणि
कोर्टात भांडण चालू होतं. पोटगी मिळाली.
तुम्हाला पोटगी मिळते? बर, किती मिळते?
6,000 रुपये.
6,000. 6,000 रुपयामध्ये भागत नाही.
नाही ना, काय करा, कोर्टानं दिलं तसं घ्यावं लागतं. कोर्टानंच मंजूर केले ना 6,000.
बर. बाकी हे देतायत ती सेवा आणि ते 6,000 म्हणजे औषध उपचारासाठी असा तुमचा गाडा चालायला लागलाय.
हो हो.
बर, तुम्ही कुठले दादा, ऐकू येतंय का?
धामणे.
धामोनीची. का इथपर्यंत येण्याची गरज का भासली?
काय नाही, आपल्याला तीन मुलीच आहेत, मुलगा नाही, काही नाही. त्याच्या अवघानं शेती नाही. त्याच्यामुळं कुठवर धंदा करावा, चला आश्रमामध्ये पोरीने सोडला आणून.
बर, मुली वगैरे सांभाळत नाहीत का?
हं. हां.
मुलाला जेवढं सरकार मान्य करते तेवढंच मुलीचा पण तेवढाच वाटा आहे.
हो ना, हाय मग तर ते आपल्या मुलीच्या स्वाध्यान नसते ना, जावायच्या स्वाध्यान असते, सांभाळायचं नाही सांभाळायचं त्यांच्या काय स्वाध्यान आहे.
बर बर.
हां.
का बरं, आता तुमच्याकडे येतो मी. कशा पद्धतीमध्ये आश्रम चालतं, सहकार्य प्रशासनाचं कसं होतं?
प्रशासनाचं हे तसं पाहिलं तर धार्मिकमधून सेवा उभा राहिलेली आहे.
आमचे वडील कीर्तनकार, हा ना, आमचे थोरले भाऊ कीर्तनकार, आम्ही तसेच. आणि त्यामुळं देवाधर्मामधले लोक आम्ही इथं जमिनीमध्ये 1972-73ला आल्यानंतर आम्हाला भेटायला येऊ लागले. बाबा हेने सगळा समजा संन्यास घेतला आणि असे लागले. आणि वरची वरची लोक येऊ लागले. मग जेवण खावण जेवण खावण होऊ लागलं. पुन्हा त्यांचे नातू पंतू येऊ लागले आणि अशी संख्या वाढत गेली. आणि वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे त्या जमिनीच्या उत्पन्नामुळे हे चलत आलं.
आता ही पूर्ण हे दान वगैरे केलेली ही जमीन वगैरे शासनाला?
शासनाची नाही,
ही स्वतः महाराजाच्या मालकीची जमीन 14 एकर स्वतःच्या मालकीची जमीन या ट्रस्टला दान केली.
अच्छा, म्हणजे ट्रस्टला दिली.
ट्रस्टला दिली.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या विचारसरणीवर हा आश्रम चालतो. वंदनीय गुरुदेव महाराज त्याने स्वतःची मालकी, त्याचे बंधू हे लालाजी महाराज, हे सोनाजी महाराज उर्फ चंद्रकांत दयवाळ, बहिणाबाई यांची स्वतःची मालकीची असलेली जमीन या दिली. त्यानं त्याग केला आणि ही संस्था उभारली. आज हे येवलीशे रोप लाविले वरी त्याचा मोगरा फुलला.
आता खरं तर संस्था
एक लहान रोप होतं, त्याचं वृक्षात रूपांतर झालं.
जी काय सेवा देतायत, हे करतायत, त्याच्यामधून तुम्हाला प्रसन्न वाटतंय?
हा, कसं आहे, हे सगळे वृद्ध काय म्हणतात, हा वृद्ध आश्रम नव्हे, सुखा आश्रम आहे. सर्व वृद्ध सुखात आहेत. सकाळ संध्याकाळ नाश्ता, सामुदायिक प्रार्थना, सर्व आनंदित आहेत. घरी यायची सेवा होत नाही, ते ह्या ठिकाणी सेवा होती. असे हे वृद्धाश्रम हे काय म्हणतात.
कोणी लोक भेटीला आले तर ह्यांच्यावरला उल्हास बघून हे लोक म्हणतात बाबा की घरी बी एवढे सुखवासी लोक नसतील.
हां.
हे बरोबर आहे का?
नाही नाही, म्हणजे घरी यायचे नातलं घ्यायला विचारित नाही.
नाही, बरोबर आहे.
आता याची 3 मुली असून काय कामाच्या, फक्त ते म्हणतात आश्रमच बरा आहे. महाराजांनी आश्रम काढला तर आम्हाला आश्रम चालूच आहे. धार्मिक असताना आज 50-60 म्हातारे आहेत, येतेत जातेत येते.
आणि विशेष म्हणजे
असं
खरं तर आपण याच्या प्रतिक्रिया येत आहेत असं म्हणणार नाहीत की याच ठिकाणी यावं म्हणून, पण मात्र व्यवस्था जर बघितली यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आलेली, असे सुंदररित्या रूम काढलेले आहेत. झोपण्याचे देखील व्यवस्था जी आहे ते हे दिसत आहेत. कॉट आहेत, त्याच्यावरती गादी, पलंग, हे सगळं सुख सुविधा जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते.
सगळं सर्व वृद्धांना सुखसोयी प्राप्त झालेले आहेत.
मात्र इकडं आजी काही थांबलेले आहेत, त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. आजी थोडं या पुढं. काय इथपर्यंत आला, तिथपर्यंत येण्याची काय गरज भासली? काय मुलाकडं दोष की सुनाकडं?
माझी मुलगी आहे, मी मुलीपाशीच राहत होते. 30-40 वर्षापासून मुलीकडे होते. आता मुलीचे सुना बाळा आल्या, नातरुंड पत्रुंड झाले, त्याच्यामध्ये आता सख्या सासू सासऱ्याला कोणी बघ नाही. आपण तर आज सासू आहे ना, जमत नाही पोरी सुरीचं.
ते शासनाचा पगार वगैरे मिळतो का?
नाही, मला पगार काही नाही. आपले काय लागले 2 रुपये तर मुलीला मागायचे. आपले कशाला लागत दवाखाना फिवाखाना सगळं हे करतात ते. फक्त आपले नाही, काहीच नाही शेती वगैरे.
शेती वगैरे नाहीये काय? बर बर. तुम्हाला आजी या थोडं पुढं.
काय इथपर्यंत येण्याची गरज भासली?
आमचा मुलगा आहे ना, औरंगाबादला गेला. परळीचे आहेत ना. मग तिथं जर असं चार माणसामध्ये मोठ्या सिटीला दोन मुलाचं शिक्षण वगैरे चालते, त्याच्यामुळं आम्ही ते आश्रमच बघितलं इथल्या इथं. मला काही त्रास नाही घरचा. मुलगा पैसा वगैरे सगळं पाठवते, मला काही कुसासुद्धा त्रास नाही. त्याच्यामुळं आम्ही आलेलो इथं, दुसरं काही नाही.
काय हे अशा संस्थांना वगैरे मदत मिळावी शासनाची असं वाटतंय का? लोकांनी काही पुढे यायला पाहिजे, अशी मदत द्यायला पाहिजे. तुमच्यासारखे गोरगरीब लोक इथं राहतात, अशी मदत मिळायला पाहिजे असं वाटतंय का?
कसली मदत मिळणार इथं? आमचं आता इथं सगळं आमचं खाऊन पिऊन सगळं आम्हाला भेटतं इथं. कपडा लत्ता भेटतंय, सगळं भेटतंय. खाणं पिण्यात दोन टाईम चहा आहे, नाश्ता आहे, दोन टाईम जेवण आहे. मग दुसरं काय मिळायचं आम्हाला? काय करायचं?
तुमच्याकडे पण लोकांनी यावं, इथं वाढदिवस साजरे व्हावं, तुमच्यासोबत येऊन विरंगुळा करावा असं वाटतंय का?
वाढदिवस येतात, पंक्ती येतात, सगळं चांगलं आहे इथं. काही कमी नाही कुणाला. कुणाला काही कमी नाही इथं सगळं.
आजी, का इथपर्यंत येण्याची का गरज भासली?
चोपनवाडी मी आळंदीला गेलते, 3 वार लागले.
हा, इकडे या थोडं. हा.
मग तुमच्यासारखं माणूस आलं म्हणले, आले का आळंदीहून? गेलेत म्हणले 8 वाजूस तर. उंदराच्या पुड्या घेतल्या आणि गिलासात टाकून पेले मालक आणि पारावर झोपले. मी गेले आणि घराला कुलूप लावले, बघितलं आणि चला म्हणलं पारावर जाऊन पाया पडून येऊ. मालक मालक उठा म्हणलं तर असं असं करायले. मग लोक म्हणले ह्या बाईकडे काय गुन्हा नाही म्हणले, ह्या बाईला देवा धर्माचा नाद आहे, ही मादर शोध आहे. खिशाने बघितलं तर उंदराच्या पुड्या निघाल्या. 2 मुलगं आहेत, एक ज्योतिबाच्या पलीकडे इस्लामपूर ताकारीला आणि एक रेल्वेला आहे. हां, आणि 2 मुली आहेत, एक मांडीत दिली, एक पुसात दिली.
पण ह्या दोन्ही
सांभाळीत नाहीत, दोन्ही सांभाळीत नाहीत. जागा नाही, शेत नाही, पोत नाही, काही नाही. सगळा पसारा आसारा पुरीला दिलाय आणि दोनदा इनीनं मारले आणि त्या पोरानं हाकालून इथं आणून सोडले. म्हणलं चला काय करायचे.
खरं तर धन्यवाद या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया. मात्र जनरल जशी चर्चा होती ते आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांनी सहज चर्चा केली आणि काय नेमकं अडचणी निर्माण होतात, इथली परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीनं हे आनंद आपला एक वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी साजरा करतायत. एक वेगळा आनंदाचं वातावरण त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रत्येक जण या ठिकाणी येऊन वाढदिवस वगैरे साजरा करतायत. मात्र या बातमीच्या माध्यमातून आपण हेही सांगू की प्रत्येकानं या ठिकाणी येऊन या लोकांसोबत चर्चा करावी. वृद्धाश्रम हे नेमकं कशासाठी असते आणि कशा पद्धतीनं इथल्या वृद्धांना या सुखसुविधा पुरवल्या जात आहेत आणि किती लोक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिश्रम घेत आहेत आणि इथपर्यंत येण्याची गरज का भासली या दरम्यान झालेली चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मीडिया, घाटनांदूर.